मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे की कसे आज पप्पा नवीन प्रकारचे हार ववणार आहे. तर पप्पा दाखवा कसे ववताय हार तुम्ही.
हे बघ, ह्याच्यासाठी ही फुलं दिलेली आहेत, ही दिलेली आहेत, ही दिलेली आहेत, ही दिलेली आहेत. याला काय करायचं, एक स्टेपल मारायचं आहे. नंतर हे मध्ये हे दिलेलं आहे ते वापरून नंतर हे असं ओवायचं. ह्याच्यामध्ये एक फूल आणि एक हे.
तर बघा, बघू शकता तुम्ही, तर मी स्टेपलर मारून ठेवलेले आहेत.
असं
तर पप्पा इथं अजून स्टार्ट केलेले आहे पप्पांनी हार ओवायचे.
हे असं असं ओवायचं, हे असं असं ओवायचं आणि मग हे असे तयार होणार हार. हे बघ, असे तयार होणार. हे डेकोरेशनच्या माळा बोलतात ह्याला.
तर एवढा मोठा
काय म्हणतात? डेकोरेशनच्या माळा. ही एक तयार झालेला आहे कलर, आणि हा एक कलर आहे.
आणि हा एक कलर झाला.
अजून
अजून एक कलर आहे, हा ग्रीन कलरमध्ये अशी दिसते.
हे का असे तयार होतात माळा ह्या सगळ्या. हे बघा, डेकोरेशनच्या माळा आहेत. हे आम्ही घरगुती तयार करण्याचं काम करतो. हे कसं करतो ते तुम्हाला मी दाखवलेलेच आहे. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी शूट करत आहे. घरगुती काम ज्यांना करायचं आहे ते घरगुती काम करू शकतात. ज्यांच्याकडं घरी घराच्या जवळपास असं काम देणारा कोणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही नक्की काम घेऊन करू शकता. आपल्याकडून मिळणार नाही कारण आपण दुसऱ्याकडनं घेतो. तर तुम्हाला जर हे काम पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या एरियामध्ये जा, तिथं कोण तुमचं असं काम देणारं असेल तर त्यांच्याकडून तुम्ही काम घ्या आणि ते तुम्ही करू शकता. तर आता आपले हार ओवायला सुरुवात झालेली आहे. आम्ही हार, हे हार म्हणण्यापेक्षा डेकोरेशनच्या माळा आहेत ज्या आपण ओवतो आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण ओवलेले आहेत. तर हे बघा, इकडून असे एक एक प्रकारचे फुलं आणि एक असं घालून आपण सध्या ओवत आहोत. तर अशा माळा तुम्हाला ओवताना कसं वाटतंय ते नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असे छोटे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, आत्ता एवढं माळ ओवून झालेली आहे. अशा पद्धतीची आपण माळ ओवत असतो. तर ही डेकोरेशनची माळ ही ओवून झाल्यानंतर पूर्ण अशी दिसते. हे असं असे दिसते.
हे आपण गणपतीला वापरू शकतो, सगळ्याच सणांना.
ही डेकोरेशन सगळ्या सणांना ही आपली माळ वापरता येते. कोणकोणते सण, गणपती आहे, दिवाळी आहे, नंतर गौरी आहे, नंतर ख्रिसमस आहे, या सगळ्या सणांना आपण हे माळा डेकोरेशनच्या माळा वापरू शकतो. आणि याचे पैसे फार कमी आहेत, पण घर बसल्या चांगलं आहे, तुम्ही करू शकता. जर आपल्या चॅनलला तुम्ही चांगला सपोर्ट करता आहेत, असेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहणार आहेत. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि आपल्या चॅनलवर असे छोटे मोठे व्हिडिओ पाहत राहा.